नमस्कार मित्रांनो, मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो विषय म्हणजे आहे राजकारण. सर्वांनाच माहिती आहे की राजकारण म्हटलं की अगदी तिरस्काराचा आणि काही लोकांच्या आवडीचा विषय असतो, पण सज्जन माणूस नेहमीच त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतो. पण का हो, खरंच राजकारण एवढं वाईट आहे का? अगदी मलाही तसंच वाटत होतं. पण आपण जर अभ्यास केला इतिहासाचा आणि आपल्या संविधानाचा अभ्यास केला, आपल्या लोकशाहीचा अभ्यास केला, तर खरं पाहता संविधान आणि लोकशाही टिकवण्यासाठी हे पवित्र असं जर काही असेल तर ते राजकारण आहे. मग राजकारण वाईट असा समज का निर्माण झाला लोकांमध्ये? हां, अशी वेळ का आली? राजकारण वाईट होतं तर ते का महात्मा गांधींनी राजकारण केलं नाही? सरदार वल्लभभाई पटेल यांनी राजकारण केले नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजकारणात नव्हते का? लालबहादूर शास्त्री राजकारणात नव्हते का? मग हे सगळे लोक वाईट होते का? जर हे सगळे लोक वाईट नव्हते तर मग राजकारण वाईट कसं? त्याचं अतिशय उत्तम उदाहरण म्हणजे आपली नदी असेल, मग ती गंगा नदी असू द्या किंवा इतर कोणत्याही नदी असू द्या, ह्या जशा पवित्र आहेत, पवित्र होत्या, आहेत म्हणण्यापेक्षा पवित्र होत्या, पण त्या पवित्र नद्यांना, पवित्र गंगेला अपवित्र करण्याचं काम कोणी केलं? अपवित्र करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आपल्यासारख्याच लोकांनी केले. मग ती नदी अपवित्र होती का? नव्हती ना, ती पवित्रच आहे. फक्त तुम्ही घाण त्याच्यात टाकणं बंद करा, तुम्ही घाण सांडपाणी सोडणं बंद करा, ती पवित्रच होणार आहे. मग ती नदी गंगा असू द्या, यमुना असू द्या किंवा मग आपल्या महाराष्ट्रातली भीमा भामा कोणतीही नदी असू द्या. मग तसंच राजकारण आहे. राजकारण हे पवित्रच आहे आणि त्याच्या राजकारणावरच आपली लोकशाही जिवंत आहे आणि संविधान जिवंत आहे. मग त्याच्यात जाणारी ही जी घाण आहे ना पिलावळ, ही बंद झाली पाहिजे, तेव्हा ते राजकारण हे शुद्ध होईल आणि खऱ्या अर्थाने त्या संविधानाला आणि त्या लोकशाहीला अर्थ येईल.